बरं वाटलं असेल तर वाजवा एखादी टाळी. आणि तुमच्या मनात नसू द्या पण माझ्या मनात असू द्या ना, वाजवा एकदा टाळी. खऱ्या अर्थानं टाळी वाजवायची ती शिवाजीराव मिस्त्री आणि मंगलताई मिस्त्री या दोघा नवरा बायकोंसाठी खरी टाळी वाजवायची. अपंग मुलगा पोटी जन्माला येतो म्हणजे साक्षात निर्गुण निर्विकार पंचमहाभूतातील या पंचमहाभूतांना सावरणारा, आवरणारा, या पंचमहाभूतांचं रक्षण करणारा, अवघ्या जगाला जगवणारा, झाडाच्या रूपात जन्माला येऊन झाडांच्या पानातून जो वारा येतो तो वारा अवघ्या जगाला जगवतो, मतभेद न करता. तुम्ही कोणत्याही पक्षाचे असाल, कोणत्याही पंथ संप्रदायाचे असाल, कोणत्याही बाबाचे असाल, तर कोणत्याही देवदेवतेचे असाल, भले ते शास्त्रीय असो नाही तर नसो, आईचं जसं जसं मुलावर प्रेम असतं तसं जगामध्ये अशी एकच वस्तू आहे, तो म्हणजे प्राणवायू. त्या प्राणवायूचं अवघ्या जगावर लक्ष असतं. काय बोललो मी? म्हणून तो प्राणवायू निर्गुण आणि निर्विकार आहे, दिसत नाही, त्याचं अस्तित्व आहे आणि काल्पनिक नाही तो. आपण जे देवदेवता पूजतो त्या पाहिल्याही नाही आणि काल्पनिक आहे, ते कोणीतरी निर्माण केल्या आणि आपल्या पाठीमागे बोकांडावर बसून दिल्या. आपलं चाललंच आहे त्याच्यामध्ये नुकसान सगळे आपले. पण जगामध्ये एकच गोष्ट असे, वारावाय जुळ जुळ, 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 हो हो हो, वारावाय जुळ जुळ, करी सर्वांना निर्मळ, करी करी सर्वांना निर्मळ, करी आता तरी टाळी नाही. अशी उर्मी नाही का तुम्हाला? उर्मी फक्त ऐकायची सवय तुम्हाला, म्हणून तर तुमचं माझं जमत नाही. आई भाऊ तू बघ सांगत चाल आणि आमचे बंडल घेऊन जा, आम्हाला काही आमच्या मुंबईला धक्का लावू नको. पण कीर्तनाचा अर्थ असा आहे, श्रोतव्य आणि वक्तव्य. श्रोता आणि वक्ता जेव्हा त्या विश्वव्यापी विश्वा एवढ्या विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये स्मरण होतो तेव्हा जो साक्षात्कार होतो त्याला कीर्तन असे म्हणतात. पण निस्तेज बसून आणि उगाच आपलं परीक्षा घ्यायची एखाद्याची म्हणून येऊच नाही त्यांनी. प्रसन्न चेहरा, आनंदी चेहरा, दुःखातही प्रसन्नता, प्रतिकूल आणि अनुकूल परिस्थितीमध्ये ज्याचं स्वास्थ्य बिघडत नाही त्याच्या जीवनालाच प्रसाद असे म्हणतात. आणि तो प्रसाद शिवाजीरावांनी आणि मंगलाबाईंनी सांभाळला. भगवंताचा प्रसाद आहे. अशी मुलं जन्माला येणं आणि त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत मायेच्या ममतेनं न कंटाळता सांभाळणं, त्याच्या गळ्यात माळ नसले तरी तो वारकरी असतो. म्हणून हा अभंग निवडला जगद्गुरु तुकोबारायांचा. तुकोबाराय म्हणतात आई आणि वडील कसे असतात? म्हणून हिंदू धर्म ज्या ग्रंथाला मानतो त्या ग्रंथाचं नाव आहे वेद. तो वेद काय सांगतो? मातृदेवो भव. अरे जगातले बाकीचे देव सगळे काल्पनिकच अण्णा साहेब, हे आपल्या बोकांडावर बसवले आणि हे बोलल्यामुळे तर माझा राग येतोय लोकांना. नाला तर आला, मला कुठे तुमचे पैसे घेऊन बायका पोरं सांभाळायच्या, हीच गाव तीच गाव भिकारे को चाळीस गाव, आणि मी रात्री चाळीस गावलाच होतो.
हो, तेव्हा निरपेक्षता, निष्कामता आणि दुसऱ्याच्या कशाची अपेक्षा जेव्हा स्वतःसाठी नसते तेव्हा तो संसारातला माणूस असला ना तरी तो संत असतो, असं वारकरी संप्रदाय आम्हाला शिकवतो. आणि बुवा बाबा होऊ नये पण दुसऱ्याचा मत्सर, दुसऱ्याचा द्वेष, नुसतं सोंग घ्यायचं आणि वारू वारकऱ्याच्या रावटीत मुंबाजी म्हणून शिरायचं, वारकऱ्याचा ड्रेस घालून आणि द्वेष निर्माण करायचे, भांडणं लावायची, झगडे लावायचे, लाठ्या काठ्या तरवारी मारामाऱ्या करायला आमच्या बहुजनांच्या पोरांना शिकवायचं आणि बहुजनांच्या पोरांनी लाठ्या काठ्या खेळायला शिकून तरवारी घेऊन जर धर्माधर्मात मारामाऱ्या केल्या आणि एकमेकाची मर्डर केली, हाफ मर्डर केली, तर मला सांगा ओ पाटील, माझे लाडके, तुम्हीच जेलमध्ये कोण जाईल? सांगणारे का लढणारे? बोला, मोठ्याने बोला. आणि मग जेलमध्ये गेलेला आपला मुलगा जेलमध्ये जेव्हा जाईल तेव्हा तो पी एस I होईल का? त्याला मिलिटरीमध्ये भरती करता येईल? तो I P S होईल? एम पी एस सी, U P S सीच्या परीक्षा देता येतील का त्याला? नाही देता येणार. म्हणून माझ्या बांधवांनो, संत सांगता, अंधश्रद्धेचे भूत मरू दे आणि शेतकरी हा सुखी होऊ दे. माऊली इकडे या. इडा पिडाया टळून जाऊ दे जग आनंदात. मला आनंद वाटला. तो ज्ञानेश्वर कुठे रे? ज्ञानेश्वर मिस्तरींचा नातू. अरे लय गरिबी काढली रे ह्या लोकांनी. या गरीब घराण्यामध्ये आज श्रीमंतीचा कळस चढला. कोणामुळे ज्ञानेश्वर सांगू? तुझ्या शिक्षणामुळे. बाबासाहेब आंबेडकरांची कृपा झाली आणि कायद्यानं तुम्हाला शिक्षणाची परवानगी मिळाली, ती तुम्ही स्वीकारली आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या आणि ज्ञानेश्वरांच्या माऊलींच्या आशीर्वादानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका भाषणात सांगतात, मी जो कायदा लिहिलाय ते कायद्याचं भूषण माझ्यावर नका टाकू, ते कौतुक माझं नका करू, मग मी जगद्गुरु तुकोबारायांना आयुष्यभर वाचलंय. असं का असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भाषण आहे, पत्र लिहिलेलं आहे. आणि ते म्हणतात हे माझ्यावर नका लादू, मग जगद्गुरु तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज हे समतेचे पुजारी आणि विषमतेच्या विरोधात जाती अंताची लढाई करणारे हे महापुरुष वारकरी संप्रदायाच्या रूपाने मला अभ्यासायला मिळाले, म्हणून मी कायदा लिहिला.
काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, तुकोबाराय म्हणतात, साडेचारशे वर्षापूर्वी माजलेल्या धर्म ठेक धर्माच्या ठेकेदारांच्या माजलेल्या लोकांनी बहुजन समाजाला, शेतकरी समाजाला विळखा घातला होता. अशा विषारी विळख्यातून या शेतकरी आणि बहुजन समाजाला मुक्त करण्यासाठी एक शेतकऱ्याचं अठरा वर्षाचं पोरग, देहूच्या पाटलाचं, सरदाराचं, एका श्रीमंत घराण्याचं, की ज्यांचं घराणं त्या काळात आदिलशहाला कर्ज देत होतं. किती श्रीमंत असतील तुकाराम महाराजांचे आजोबा, आजी, वडील. इथे आलेल्या सत्तेत सत्ताधीशांना म्हणजे सरकारला कर्ज देणारा एक महापुरुषाचं घराणं म्हणजे तुकाराम महाराजांचं घराणं. काय असा आयरा गायरा खंडू खायरा नाही, घातली कापड वाढवल्या गाड्या, घेतले पन्नास हजार, पळाला दोन तासात, असला खंडू खायरा नाही तुकाराम. Tuka is a very great philosopher. जाळोनी संसार बैसले अंगणी, जाळोनी संसार बैसलो अंगणी.
जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो.
गोड गोड. मला सांगा, असून संसार जळावा आणि ज्याला झोपडच राहिलं नाही तर त्याचं काय जळत? पण ज्याला जन्मजात पिढ्यान पिढ्याची श्रीमंती असावी आणि त्या श्रीमंतीला साधेपणानं सुगंध यावा, असा जो एखादा मनुष्य असतो ना मनुष्य, त्याच्यासाठी जनाबाई म्हणतात, विरळा ऐसा कोणी, विरळा ऐसा कोणी, विरळा ऐसा कोणी, विरळा ऐसा कोणी, मागे नाही ओढायचे. विरळा ऐसा कोणी, विरळा ऐसा कोणी, विरळा ऐसा कोणी, विरळा ऐसा कोणी, कधी त्याची लोटा कधी रे.
बस. आणि एखादाच विरळा मनुष्याणाम सहस्रेषु, भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतात अर्जुना अरे असा एखादाच महात्मा असतो. महात्मा नस्तु माम पार्थ. सोपान शिवाजीरावांच्या घरात जन्माला आला, पण अख्ख्या गावात अशी पोरं आहे का? तो मी लहानपणापासून त्याला सांभाळलाय, मांडीवर घेतलाय, बळच ओढायचा, पण तो त्याला एकच नाद होता, त्याच्या हातात एक तार असायची नाहीतर एखादी काडी, तो असं कर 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 फिरवत चालायचा. कोणतंही भान नव्हतं. जी तपश्चर्या करून मिस्त्री मिस्त्री साहेब जी तपश्चर्या करून माणसांमध्ये येत नाही ते त्या सोपान काकाच्या अंगात जन्मजात होतो, म्हणून तो महात्मा होता. लोक संन्यास घेतात, भगवी कपडे घालतात, पण ते पण म्हणतात कपड्याच्या दुकानात गेल्यावर जरा चांगला भारी भगवा काढ. त्याला ते संन्यास घेतलं ते विसरूनच जाते, ते भारी भगवा काढ. कारण लोक मला चमकमीत पाहिजे भगवा, म्हणजे मी संन्यासी चमकून दिसलो पाहिजे. मी म्हणजे मी घालवण्यासाठी हे करायचं, पण हे केलेल्याला जास्त मी येतोय, हे ज्ञानोबाराय आम्हाला सांगतात. गोष्ट गोष्ट सांगतो अहंकाराची,
गोष्ट सांगतो
गोष्ट सांगतो अहंकाराची,
गोष्ट सांगतो
करतय फजिती ते ज्ञानाची,
येते फजिती
ज्ञानाची नाही ज्ञानाची, करतय फजिती ते ज्ञानाची,
येते फजिती
गोष्ट सांगतो अहंकाराची, गोष्ट सांगतो अहंकाराची. अरे अरे हॅलो हॅलो अरे पठ्या, गोष्ट सांगतो अहंकाराची,
गोष्ट सांगतो
अहंकाराची.
काय गोड आहे ना गोष्ट सांगतो अहंकाराची. हे मी नाही बोलत हो, संत सांगतात. विद्याल्प परी बसलेल्यांनी म्हणा बरं का, मी तुम्हाला म्हणायला लागतो म्हणून तर आवडत नाही काही लोकांना तुमच्या गावातल्या, की हे बायांना म्हणायला लावतो, अरे बाई कधी पुढे येणार, तुमचा टेंबा मिरून काय केलं तुम्ही, माळा घालून दारू पिले आणि मरायला लागले, मेले. हा? अरे ह्या जगवतात आपल्याला. असं एखादं पोरग मंगलताई सारखं तुमच्या पोटी असू द्या ना, मंगलताई मरू द्या, बघू द्या मग पुरुषांनी सांभाळले असती का अशी पोरं अपंग. अरे आपल्या समजदार पोरांपेक्षा असमजदार पोरावर जी मनापासून प्रेम करते शेवटच्या क्षणापर्यंत, तिला आई असे म्हणतात. आणि तुम्ही आईचा अपमान करता, मला वाईट वाटतं खरं. उगाच माझं प्रेमाचं घर आहे म्हणून मी आलो, नाही तर मला आता इकडे यायचंच नाही कधी. तर तुम्हाला तुम्ही ज्या विचाराशी संलग्न नाही त्याला काय अर्थ आहे? अरे यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. हा जगाच्या कानाकोपऱ्यात Wable Maharaj गेला आणि त्याने इथं परमेश्वर उभं केले मांडव्यात लक्ष्मणराव, आणि त्याचंच कीर्तन नको म्हणता तुम्ही. अरे उलट सन्मानाने आपल्या गुरुचं कीर्तन ठेवलं पाहिजे की त्यांनी या गावात टाळ वाजवायला शिकवली, ही पोरं उभी केली, यांना भजन शिकवलं, यांना कीर्तन केलं. त्या उपकाराची जाणीव तुम्हाला नसेल तर परमेश्वराला तरी तुम्हाला दुःखच होईल ना. तुम्हाला वाटेल आनंद, हे हे Wable Maharaj बावळट. अरे बावळट असतो तर जगात पोचलो असतो का? संग्राम पाटील म्हणून लंडनला आहे डॉक्टर, ऐकून असा तरुण पोरं शिकलेली सगळी, महाराष्ट्रात लाखो तरुण माझ्या बरोबर आहे. तरी पण तुम्हाला माझ्याशिवाय करमत असलं तरी चालतंय बापू, पण मला नाही तुमच्याशिवाय करमत. हे माझं हृदय आहे तुमच्याजवळ, कारण मी सर्वस्व सोडले, मी घरदार सोडले, आईबाप नाही, मला पोरं बाळं नाही, मी बायको नाही केली तुमच्यासाठी. आणि आता या वयामध्ये तुम्ही माझा धिक्कार करत असाल तर मला सांगू, मी तुम्हाला काहीच बोलणार नाही, पण मला खरं क्षमा करा. मी बोलतो की महिलांना जर तुम्ही पुढे येऊ देत नसाल, महिलांना मी म्हणायला लावतो म्हणून तुम्हाला दुःख वाटत असेल तर तुमच्या एवढे वेडे कोणीच नाही. अरे काय म्हणतात तुकाराम महाराज, या रे या रे लहान थोर, काय म्हणतात डॉक्टर? या रे या रे, हे मी म्हणतोय का? मग त्यांना का मागे ठेवायचं? त्या म्हणाल्यावर काय दुःख होतं तुम्हाला? काय गोड. आणि तुमच्यापेक्षा तुमचं काय बघाडा आवाज, मी पण त्यातलं त्या तुमच्यातलाच आहे. येईना ना जाईना म्हणतात ना तसं आपलं. ते बघा ना त्यांचे चेहरे बघा किती प्रसन्न, तुमचे बघा असं बसलंय, एकदा असं पाहते मला असं काय अशी प्रसन्नता पाहिजे, पाहिल्यावर मला सुचलं पाहिजे तुमच्याकडून. पण तुमचा चेहरा असा असा का जणू का आमच्याला मारामारी होणार थोड्या वेळाने. अरे आई कधी समाजाला विसरत, आई कधी बाळाला विसरते का? संत कधी समाजाला विसरत नाहीत. याची म्हणून श्रोता आणि वक्त्याचा सुरेख संगम त्यातून निर्माण होतो, त्याला कीर्तन असे म्हणतात. बघा ना, या तुमच्या या बहिणी बघा, तुमच्या लेकी बाळी बघा कशा प्रसन्न आहेत बघा ना. बायानं म्हणा ग, या रे या रे लहान थोर, काय या आवाजाची काही बुवांना आम्हाला बाया चालत नाही. हे नाही ठेवते, हे यांना इच्छा आहे माझी ठेवायची, यांना सचिव. तुम्हाला कोणतरी एखादा डोम कावळा सांगत ते बायांमध्ये बोलतात हो, त्यांचं ठेवत असेल तर आम्ही नाही येते. अरे पण बापू, अरे काय आवाज आहे तुमच्या बहिणींचा, आयांचा. या रे या रे लहान थोर. पण काही काही सासूरवासाने गांजलेले आहेत ना, काही लाजाळू बुजऱ्या कधी घराच्या बाहेर पडून दिलं नाही पुरुषसत्ताक संस्कृती, त्या इथे आल्यात ना त्या अशाच असतात, एखादीच असती. पण तिने तिने नाही म्हणलं ना तरी मला दुःख होते. आणि माझा असा स्वभाव आहे, ज्याचं लक्ष नाही का त्याच्यावर माझं लक्ष जातं. हो ना. आणि जिला येत नसेल ना ती नुसतं तोंड हलवायचं, मग मला बरं वाटतंय हो, मग मला सुचतं कीर्तन. मी काय पाठ थोडंच केलंय, आणि एवढं पाठ केलं नॉन स्टॉप येईल का बोलता. मग हे समाजाच्या व्यथा संतांच्या विचाराच्या कथेतून गाणं म्हणजे कीर्तन आहे. या रे या रे लहान थोर. बाळासाहेब, तुमच्या गावी कीर्तन झाले का मागे? ते महिलांनी गाणी म्हटली ना माझ्या मागे, ते डॉक्टर संग्राम, लंडनचे संग्राम पाटील हे डॉक्टर, त्यांनी पाहिलं, ते म्हटले असे कीर्तनकार एक हजार झाले पाहिजे. ती क्लिप सुप्रिया ताईंना आली सुळे, आणि तिने ती परत मा-, भारतभर नव्हे जगभर प्रसिद्ध केली मांडव्याचं कीर्तन. भले मी आता कधीच मांडव्यात नाही आलो, पण मांडव्याचं कीर्तन माझ्या संगत केली. त्याला काय, मी बिनधास्त गडी, मला काय आई ना बाई कुणीकडे जाईल, त्याला काय हो? ज्यांना गरज आहे ना याची तुम्हाला फसवायची, ते तुमची लोंढा घोळते, मला काय घेणं नाही बघ. माझ्या विचाराचे जे लोक नाहीत त्यांचीच पोरं माझ्या खांद्यावर आहेत, त्यामुळे मी काही घाबरत नाही तसा. बायांनो काय म्हटलंय?